श्री स्वामी समर्थ दाट रानामध्ये श्री नृसिंह सरस्वती समाधीसाठी आसन मांडी घालून बसले ते स्थान कसे होते तर तेथे हिंसांचा वावर नव्हता फक्त मोहिनी घालणाऱ्या जलविहारी हंसाचा वावर तेथे होता क्वचित कोकिळेचा पंचम लागायचा मोरांचा पिसारा नृत्यबान हरकून नृत्य करीत राहायचा कधी एखादी सारस पक्षाची जोडी यायची आणि समाधी लावून बसलेल्या श्री नृसिंह सरस्वतींचे दर्शन घेऊन जायची बाकी त्या ठिकाणी नीरव शांतता नांदत होती ज्या दगडी शिळेवर श्री नृसिंह सरस्वती बसले होते ती शिळा फार उंच नव्हती भुटकी सुद्धा नव्हती मध्यम उंचीच्या हे दगडी शिळेवर श्री नृसिंह सरस्वती ध्यानस्थ बसले होते आता अंगाते अंगवरी पवनाते पवना पवनूची वरी ए सी अनुभवाची अजरी होची लागे ध्यानस्थ शरीराला शरीरानेच सावरून धरले होते वाराला वारानेच सावरावे तसे प्राणाला प्राण सावरत होता भगवंत अनुभवाची पहाट हळूहळू उमलत होती समाधी अवस्थेचा अनुभव विस्तारत होता बसताक्षणीच खरे तर समाधी लागली होती समाधी अवस्थेत ते कसे बसले होते तर पोटऱ्यांना मांड्या पिळगल्या होत्या दोन्ही तळपावले किंचित तिरपी करून आधार चक्राखाली गुदस्थानाच्या शिवणीवर स्थिर झाली होती पाठीचा कणा ताट होता सरस्वती वज्रासनात बसले होते, होते। नेत्र कमळ मिटलेले होते पापण्या हलत नव्हत्या दृष्टी आतल्या दिशेने स्थिरावली होती क्वचित नेत्र उघडले झाले तर दृष्टी नाकाच्या शेंड्याशी स्थिर व्हायची काहीही पाहायची इच्छा पूर्ण मिटली होती ह्या अवस्थेत काही वर्षे गेली श्री नृसिंह सरस्वतींचं पोट खपाटीला गेले होते परंतु हृदयकमळ मात्र पूर्ण उमरलेले होते शुधा काय जहाली निद्र केउती गेली हे आठवणही हारपली दिसे वेगा तहान भूक झोप ह्यांच्या जाणीवा नष्ट झाल्या होत्या त्यांची आठवणसुद्धा श्री नृसिंह सरस्वतींना आता राहिली नव्हती शारीर गरजांची आठवण फार दूर पळून गेली होती कुंडलिनी शक्ती हळूहळू जागी होत होती साडेतीन वेड्यांची ही कुंडलिनी म्हणजे जणू निजलेली जागेत नाभीजवळील जागे ही कुंडलिनी आता सावध झाली होती आकाशातील वीज चमकावी आणि एकदम लख प्रकाश पडावा तशी अवस्था झाली होती अग्निज्वाला उफाळून उठाव्यात तशी ही कुंडलिनी शक्ती मणक्यांमधून वरवर सरकू लागली त्याचा दृश्य परिणाम असा झाला की श्री नृसिंह सरस्वती अखंड समाधी अवस्थेत सहजगत्या पोहोचले हळूहळू त्यांच्या भोवती वारूळ दाटू लागले